नमस्कार, मी श्रुतेश दीपक पाटील. मी आज तुमच्या समोर माझा विषय मांडणार आहे श्री छत्रपती राजर्षी शाहू महाराज. श्रोते हो, तो काळ होता दीडशे वर्षांपूर्वींचा. छत्रपतींचं कोल्हापूर पोरकं झालं होतं. राज्य होतं, पण राज्यामध्ये कर्तबगार राजाच नव्हता. मंदिर होते, पण मंदिराच्या गाभाऱ्यात देवच नव्हता. करवीर संस्थानाच्या इतिहासामध्ये जणू काही अंधारयुगच नांदत होते आणि तेथील प्रजा महालक्ष्मी देवीला साकडं घालत होती. आमच्या अस्मितेचं रक्षण करणारा छत्रपती आम्हाला लाभो. कोल्हापूरच्या अंबाबाईने आणि डोंगरावरच्या ज्योतिबाने रयतेच्या हृदयाची हाक ऐकली आणि आणि राजर्षी शाहू महाराज कोल्हापूर संस्थानाचे छत्रपती झाले. मित्रांनो, जेव्हा राजर्षी शाहू महाराज अधिकार पदावरती विराजमान झाले तेव्हा एकीकडे देशभर स्वातंत्र्याचा वणवा पेटला होता. ब्रिटिशांविरुद्ध भारतीय समाजाचा असंतोष शिगेला पोहोचला होता, तर दुसरीकडे अस्पृश्यता, उच्च नीचता, जातीय विषमता आणि सावकाराच्या कर्जाच्या साखळदंडात सामान्य प्रजा भरडली जात होती. अशी हृदय पिळवटून टाकणारी परिस्थिती पाहून शाहू महाराज गहिवरून गेले. पण हा प्रजेसाठी गहिवरून जाणारा राजा मात्र मनानेही तितकाच खंबीर, कणखर व करारी होता. छत्रपती शाहूंचे कृषी धोरणाबद्दलचे विचार हे अत्यंत पुरोगामी व लाख मोलाचे होते. एकोणीसशे दोन मध्ये शाहू महाराजांनी युरोप दौरा केला. तेथील भौतिक प- प्रगती पाहून महाराज खूप प्रभावित झाले. तेथील धरणे पाहून महाराजांना असे वाटले की आपल्या भागातही अशा प्रकारची धरणे बांधून आपल्या राज्याला संपन्न व समृद्ध का करू नये? त्यांच्या मोठ्या दृष्टीतून साकारलेली राधानगरी धरणाची संकल्पना आणि त्यातूनच घडला कालचा, आजचा आणि उद्याचा समृद्ध व संपन्न असा महाराष्ट्र. मित्रांनो, छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचे व्यक्तिमत्व हे अत्यंत बहुआयामी होते. कारण भारतीय समाजाला लागलेले दोन महाभयंकर रोग म्हणजे दारिद्र्य आणि अज्ञान, आणि याच्या पाठीमागचे सर्वात मूळ कारण म्हणजे शिक्षणाचा अभाव. यामुळेच बारा वर्षाच्या आतील सर्व मुला-मुलींना शिक्षण मोफत व सक्तीचे करावे यासाठी पहिला आग्रह धरला तो महात्मा ज्योतिराव फुलेंनी आणि याची पहिली अंमलबजावणी केली ती राजर्षी शाहू महाराजांनी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कर्मवीर भाऊराव पाटील, बाबूराव पेंटर, बालगंधर्व, भाई माधवराव बागल यांसारखे ही महाराजां महाराजांची महाराष्ट्राच्या कालपटलावर कोरलेली दिमाखदार लेणी होती. आणि मित्रां, थोडक्यात कला, क्रीडा, साहित्य, चित्रपट, नाट्य, नृत्य, कृषी उत्पादन, दूध संकलन, वैज्ञानिक दृष्टिकोन या सर्व बाबींमध्ये राजर्षी शाहू महाराजांनी दिली दिली एक नवी दिशा आणि एक नवा दृष्टिकोन. आपल्या पुढच्या पिढीला श्री छत्रपती शाहू महाराजांचा आदर्श, त्यांचे विचार समोर ठेवल्याशिवाय पुढे जाताच येणार नाही. अशा उत्तुंग, बहुआयामी आणि अष्टपैलू व्यक्तिमत्व असे अष्टपैलू व्यक्तिमत्व एकोणीसशे बावीस मध्ये हे जग सोडून गेले. आणि राजर्षी म्हणजेच राजा असूनही ऋषितुल्य जीवन जगणाऱ्या या महामानवाला महाराष्ट्र कायमचा मुकला. पण तरी सुद्धा त्यांचे आचार, त्यांचे विचार, त्यांचे कार्य हे महाराष्ट्राला नेहमी दीपस्तंभाप्रमाणे दिशा देत राहील असा आशावाद व्यक्त करून मी येथेच थांबतो. मनपूर्वक धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.